Day एकशे वीस ऑफ तीनशे पासष्ट. तीस एप्रिल एक हजार नऊशे नऊ रोजी महाराष्ट्रातील यवली येथे राष्ट्रसंत तुकडोजी महाराज यांचा जन्म झाला. एक प्रसिद्ध आध्यात्मिक संत आणि समाजसुधारक, त्यांनी ग्रामगीता लिहिले आणि तीन हजारहून अधिक भजने रचली. भारताच्या स्वातंत्र्यलढ्यात सक्रिय सहभाग घेतला आणि भारत छोडो चळवळीदरम्यान तुरुंगवास भोगला. ग्रामीण विकास आणि मानवतावादी कार्यांमधील त्यांच्या योगदानामुळे समाजावर अमिट छाप पडली. प्रभावी व्याख्याने आणि संगीत प्रतिभेसाठी ओळखले गेलेले तुकडोजी महाराज जागतिक शांतता परिषदांमध्ये सहभागी झाले आणि राष्ट्रसंत हा मानाचा किताब मिळवला. राष्ट्रसंत तुकडोजी महाराज नागपूर विद्यापीठासारख्या संस्थांमधून त्यांची विरासत आजही टिकून आहे. अशा अधिक कंटेंटसाठी कृपया लाईक, फॉलो आणि शेअर करा.